नमस्कार मंडळी, कसे आहात? तर मी वैशाली स्वागत करते आपल्या एका रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तर आजची रेसिपी आहे मेथीची भाजी. मेथीची भाजी बनवण्याचे अनेक प्रकार आहेत, पण मी जी भाजी बनवून दाखवते आहे ती खानदेशी पद्धतीची बनवून दाखवत आहे. ही पातळ भाजी बी बोलू शकतात. आमच्याकडे हिला मेथीची भाजीचं पाणी असं म्हटलं जातं. जेव्हा बाई डिलिव्हरी होते त्यावेळेस ही भाजी बनवलीच जाते. त्या बाईला देण्यासाठी बाजरीची भाकर आणि ही भाजी बनवली जाते. तर भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि जाडसरच कापली, जास्त बारीक नाही, थोडी जाडसरच कापायची. कढाईमध्ये 2 चमचे तेल टाकले, जिरं मोहरी टाकली. जिरं मोहरी तळतळल्यानंतर मिरची टाकली. मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकतात. मिरची पण फ्राय करून घेतली. मिरची फ्राय झाल्यानंतर त्याच्यात लसूण टाकला. लसूण तुम्ही कापून पण टाकू शकतात आणि थोडासा जाडसर पण ठेसून टाकू शकतात. तर मी थोडा जाडसर ठेचला. लसूण बी फ्राय झाल्यानंतर मग त्यामध्ये मेथीची भाजी पण फ्राय करून घेतली. मेथीची भाजी फ्राय झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. पाणी तुमच्या आवडीनुसार. मग मी त्याच्यात 2.5 ग्लास पाणी टाकलेलं आहे. थोडी हळद पावडर पण टाकायची, पाणी टाकायचे आणि 10-15 मिनटात ती भाजी होऊन जाते पटकन ही भाजी. आणि बाजरीच्या भाकरीसोबत एकदम छान लागते ही भाजी. आमच्या घरात सर्वच खातात. पोरांना पण चुरा, बाजरीच्या भाकरीचा चुरा करून दिला, त्याच्यात ही भाजी टाकली तर खातात, आवडीनं खातात. तर भाजीमध्ये मग एका साईडला भाजी ठेवून दिली आणि एका साईडला आता भाकरी बनवायला घेतल्या. भाकरी पण मग पटकन बनवल्या जातात. बाजरीच्या भाकरीसोबत एक नंबर लागते. चपातीसोबत एवढं तर हे नाही, पण बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर बघू शकता, तर भाकर बनवते. पातळ अशी भाकर बनवून घ्यायची. माझी मम्मी खूप मोठ्या मोठ्या भाकरी बनवतात. मला तर एवढ्या मोठ्या तर नाही येत, पण बनवते. माझी मम्मी खूप मोठ्या मोठ्या भाकरी बनवते. माझी सासूबाई मोठ्या मोठ्या भाकरी, माझी जाऊबाई पण खूप मोठ्या भाकरी बनवते. बघू शकता, आता पातळशी अशी भाकर बनवली. वरून असं पाणी वगैरे लावून द्यायचं. त्यानंतर मग एका साईडने शेकून होऊन जाते, मग दुसऱ्या साईडने पण मग हे करून घ्यायची.
बघू शकता दुसऱ्या साईडने पण छान शेकली गेलेली आहे. तुम्ही ताव्यावर पण शेकू शकतात आणि गॅसवर पण शेकू शकतात. त्यानंतर मग मी ताव्यावर थोडी शेकून घेतली आणि नंतर मग गॅसवरती शेकून घेतली. पातळ भाकरी बनवलं तर असं छान अशा फुलतात त्या, बघू शकतात बघा किती छान भाकर फुलते ना. भाकरी माझ्या बनून झाल्या त्या बघू शकतात. भाजी पण शिजून गेलेली आहे. तुम्हाला जेवढी लागली तेवढी तुम्ही बनवू शकतात. चला तर मग हा बघा ताट तयारच आहे. खानदेशी पद्धतीची खिचडी, नाचणीचा पापड, लोणचं आणि भाकर, एक नंबर जेवण होतं. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत नमस्कार.